आता यानंतर आपण राज्यातल्या पावसासंदर्भामधल्या काही बातम्यांचा आढावा घेऊयात. बातमी आहे नागपूरमधून. नागपूर विभागामध्ये आज पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये पावसाचा आता अंदाज व्यक्त केला जातोय. भंडारा, चंद्रपूर जिल्ह्यातील शाळांना जी आहे ती सुट्टी जारी करण्यात आलेली आहे. अतिवृष्टीमुळे विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून शाळा बंद ठेवण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला आहे. दरम्यान या संदर्भामध्ये अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी तेजस मोहतुरे आपल्यासोबत आहे. तेजस, सध्या विदर्भामधली पावसाची परिस्थिती काय? कारण काल नागपूरमध्ये जी पूर परिस्थिती उद्भवलेली होती आणि आज सध्याची नागपूरमधली परिस्थिती कशी आहे?
नक्कीच आज जर बघितलं असेल तर पावसाने जरी उसंत घेतली असेल तरी ऑरेंज अलर्ट सध्या घडीला विदर्भातील नागपूर असेल, वर्धा असेल, भंडारा असेल या ठिकाणी देण्यात आलेला आहे. काल रौद्र रूप धारण नागपुरात पावसाने केलं होतं. त्यासोबत जर बघितलं असेल तर विदर्भातील भंडारा, गोंदिया, गडचिरोली या ठिकाणी अनेक वाहतूक आहे या पावसामुळे बंद ठेवण्यात आली होती. आज जर परिस्थिती बघितली असेल तिथे तर अनेक जे आहेत अनेक नुकसान या पावसामुळे झाल्याची स्थिती जे पाहायला मिळत आहे. एकंदर जर बघितलं असेल तर या संदर्भात मुख्यमंत्री यांनी सुद्धा आयुक्ताला संपूर्ण संदर्भात माहिती जाणून घेतली आणि दोन हेलिकॉप्टर आहे जे ते या संदर्भात तैनात असणार आहेत. त्यासोबत SDRF, NDRF आणि भारतीय सेनेचे सैनिक आहेत ते सुद्धा तैनात असण्याची माहिती आहे ते समोर आलेली आहे. त्यासोबत जर बघितलं असेल तर याच्या नुकसान जो आहे ते शेतकऱ्यांना प्रचंड झालेलं आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी असेल किंवा मग भंडारा गोंदियात बघितलं असेल तर या पावसामुळे प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्यामुळे आज जे आहे आज शाळांना सुट्टी देण्यात आलेली आहे. त्या संदर्भात ऑरेंज अलर्ट सुद्धा हवामान खात्याने व्यक्त केले आणि नदीकाठचे जे गाव आहेत त्यांना सुद्धा सतर्क राहण्याचा इशारा जे आहे ते हवामान खात्याने व्यक्त केलेला आहे.
नक्कीच तेजस, त्यामुळे आता या सगळ्या संदर्भामध्ये आता पावसाची परिस्थितीमधून तुम्ही सुद्धा वार्तांकन करताना तुम्ही काळजी घ्या. धन्यवाद तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.